सीना नदीला आलेल्या महापुरामुळे माढा तालुक्यातील बहुतांश गावांना मोठा फटका बसला आहे. महापुरात अडकलेल्या नागरिकांना बाहेर काढण्यासाठी NDRF ही दाखल झाले आहेत. आज ना उद्या पाणी ओसरेल या आशेने जे नागरिक घरामध्ये आहेत त्या नागरिकांना स्वतः तहसीलदार भोसले व पोलीस प्रशासन फोन करून आवाहन करत आहेत. वाकाव गावाजवळील खैराव व गाडगे वस्ती येथील काही नागरिक आपल्या घरामध्ये थांबले होते. या नागरिकांना तहसीलदार भोसले व पोलीस प्रशासनाने फोन करून भावनिक आवाहन केले. पहा नक्की काय घडले.
मग तुम्ही आता तुमची राहायचीच इच्छा आहे तिथं?
टच करू, फोटो काढू, तिथं टच करू खैरेवाडी ये म्हणून जा म्हणून.
होय, मलाही कळतंय, पण तुमची राहण्याची तुमची इच्छा आहे तिथं, तुम्ही येऊ शकत नाही. बर, बघा, मी NDRF टीमच्या 2 बोटी आहेत, कोल्हापूरच्या 2 बोटी आहेत, 4 बोटी तुम्हाला पाठवलेत, मी घेऊन आलो इथं.
बोलवा त्याला खैरेवाडीच्या तिथे ये म्हणतो, साहेबाला भेट जा.
तुम्ही या ना, तुमचे जीव वाचला बरं, तर परत आपण पाणी उतरलं परत जनावर आणता येईल. बर, मग जनावराला आता तुम्ही तिथला ऊस घालताय आणि तुम्हाला फक्त फरसाण वगैरे तिथं आहे, ड्रायफ्रूट आहे, जेवण पण पाठवून देतो आणि 2 दिवस पुरेल असं जेवण तुम्हाला पाठवून देतो. हा ठीक आहे, PI साहेबाशी बोला एकदा.
एक मिनिट.
हा, हो हो, बरोबर.
त्यावेळेला वाहन म्हणजे पाण्याची परिस्थिती वाढल्यावर काय गरज राहणार, कसं काढू शकतो आम्ही?
आता किती लोक आहे तुम्ही वस्तीवर? किती लोक आहे आता? तुम्ही किती, 10-12 लोक आहे का? आणि जर पाणी वाढलं तर तुम्ही कसं बाहेर निघणार आहे नंतर? आता बघा, आम्ही इथं आलोय नाईकवाडी वस्तीजवळ, सोबत NDRF आहे, बोटी आहेत, रावसाहेब आहेत, तहसीलदार साहेब आहेत. तुम्हाला बाहेर निघण्यासाठी आता चांगली संधी आहे, तुम्ही निघू शकता आता. हा, जनावर पण तुम्ही खैरेवाडीच्या बाजूला काढू शकता. तिकडं आपल्याला एखादा छावणी तयार करून त्या ठिकाणी जनावरांचा चारा पण उपलब्ध करून दिला जाईल तुम्हाला.
पाणी उतरणार नाही अशी परिस्थिती येणारच नाही साहेब.
नाही, पण ऐकून घ्या तुम्ही आता, हे काय माहित आहे का, आता आपल्याकडे संधी आहे चांगली बाहेर निघण्यासाठी, जनावरं पण तुम्ही बाहेर काढू शकताय. तर तुम्ही खैरेवाडीकडल्या बाजूला जर जनावरं घेऊन बाहेर निघाला तर त्या ठिकाणी खैरेवाडीच्या परिसरात किंवा लोंढेवाडीच्या परिसरामध्ये एखादी छावणी तयार करून तिथं चारा वगैरे सगळा तुम्हाला उपलब्ध करून दिला जाईल.
आता हाय ह्या पॉइंटला थांबतो आम्ही, काय अडचण नाही. ज्यावेळेस इथं पाणी येणार नाही, इथं पाणी मागच्या वेळेस जेवढं आलतं ना.
हॅलो,
हा,
तेवढं पाणी आता येणार नाही असं वरनं पण धरण जे अभियंते आहेत त्यांनी बी सांगितलंय एवढा विषय होणार नाही, पाऊस थांबलाय, आजचा दिवस सांगितलाय पावसाचा.
काय रात्री जर पाऊस वाढला परत तर पुन्हा पाणी वाढण्याची शक्यता आहे.
पाणी आजच्या वर्षी यायला मागच्या वेळेसपेक्षा आता ह्या लेवलला पाणी यायला 10 फूट कडे पाणी चढावं लागते.
बघा तुम्ही ठरवा. आता रावसाहेबांनी पण तुम्हाला सांगितलेलं आहे. तुम्हाला आता काय आमच्याकडून काय अपेक्षा आहे प्रशासनाकडून?
तुम्ही जे जेवण घेऊन आलाय तेवढं देऊ द्या. परत आता सध्या तुम्हाला यायला रस्ता आहे का नाही मी बी सांगू शकत नाही.
आम्ही जर खैरेवाडीकडून आलो तर तुम्ही त्या बाजूला येऊ शकता का?
ऐका, आता सध्याला जेवणाची ही ती जे आहे हे आमच्यापाशी आहे ही राहू द्या. 2 दिवस भागाय पुरता आमच्यापाशी ड्रायफूड आहे.
बर.
हा, जर 2 दिवसांना नाहीच पाणी उतरलं तर आम्ही खैरेवाडीपर्यंत येतो. तुम्हाला मागा बी तसंच बोललो होतो मी, खैरेवाडीपर्यंत आम्ही येतो, तुम्ही शिकून या.
हा, मग तुम्ही फोन करून जी माहिती बाहेर देताय,
हा हा,
हा, मग त्याबाबत काय तुमचं म्हणणं आहे?
तिकडून माहिती कशी तुम्हाला पोचली, तुम्हाला मागाच म्हणलं होतं तुम्ही जे काय आहे ते व्हिडिओ पाठवून द्या. नेमका आताचा चालूचा व्हिडिओ आहे का जुना व्हिडिओ आहे ते आम्हाला बी बघितल्यानंतर खात्रीजमा झाली असती.
ठीक आहे, बघू, जेवण पोच करतोय मग तुमच्यापर्यंत, बघू आपण.
खैरेवाडी इथून आम्हाला 4 किलोमीटर आहे रस्ता, चालत असे वावरा वावरान यावं लागेल.
आणि बेड पण ठिकाणी उचलायला लागला.
या साईडला हे जसं आहे ना असंच वावरावर चाली चालत यावं लागते बाई.
जेवण पोच करतो म्हणाले.
बर,
हा, त्याच्यामुळे तिथं जी थांबलेली आहे त्यातली चौघ पाच जण खैरेवाडीपर्यंत येतो.
आता तुम्ही टोटल लोक किती सांगा वस्तीवरती? आम्हाला माहिती मिळाली त्यावेळेस 40-45 म्हणताय, आता किती लोक आहेत तिथं?
10 जण इथं थांबलोय, बाकी सगळी महिला जे काय पुरुष बारकी चिरकी होती, म्हातारी कोतारी ही सगळी रेल्वेला पाठवून दिली माढ्याला.
आता 10 लोक आहे का तुम्ही तिथं?
हा, 10 जण आहे आम्ही तिथं आता.
तुम्ही 10 लोक सुद्धा आम्हाला असं वाटतं की तुम्ही सेफ बाहेर निघायला पाहिजे. जनावरं घेऊन तुम्ही खैरेवाडी कडल्या बाजूला येऊ शकता. आता त्या बाजूला पाणी नाही.
त्या बाजूला पाणी नाही, पण काय झालंय आई ह्या पॉइंट वर पाणी येऊ शकत नाही सहजासहजी लवकर. मागच्या वेळेस.